काल प्रभाग रचनेचे पाहिजे होती काल Ahilyanagar महानगरपालिकेची, तरी पण मुदत संपून सुद्धा आज तयार अजून जाहीर झालेली नाही. आमचं म्हणणं आहे की राजकीय दबावापोटी किंवा डायरेक्ट असंच म्हणा की भाजप आणि शिंदे सेना याच्या कलगीतुऱ्यात नगरची महानगरपालिकेची प्रभाग रचना रखडलेली आहे. तरी आता कुणीही त्याच्यात हस्तक्षेप केला आणि जर का प्रभाग रचना चेंज केली तर आम्ही कोर्टात जाणार. ती आहे तशीच राहिल्या पाहिजे. ती मुदतीत न झाल्यामुळं यांना वाटण तसं करून द्यायला नगरची काही जनता येडी नाही. शिंदे तर म्हणतात आणि इकडं विखे म्हणतात आमची सत्ता येणार, आमची सत्ता येणार, तर घाबरता कशाला? कशी होऊन द्या ना. तुम्ही म्हणता ना जनता आमच्या मागे आहे, तर मग होऊ द्या ना इलेक्शन. कशाला घाबरता तुम्ही? आहे तसं राहू द्या आणि होऊन द्या इलेक्शन, तुम्हालाही कळेल आणि जनता काय करते हे तुमच्या बाबतीत तुम्हाला कळेलच ना. आमचं म्हणणं आहे की ते आहे तशीच राहायला पाहिजे, नाही ती उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने आम्ही कोर्टात जाणार आणि त्या इलेक्शनवर स्टे आणणार.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.